नमस्कार मित्रांनो, तुमचं PU story teller या चॅनलवर स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि समोरचं बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करायला विसरू नका. धन्यवाद. चला तर सुरू करूया. गुरुनाथला महत्त्वाच्या मीटिंगसाठी लोणावळ्याला जायचे होते. मीटिंगची वेळ सकाळी 10 वाजताची असल्यामुळे त्याला रात्रीच लोणावळ्याला पोहोचणे आवश्यक होते. कंपनीचे चेअरमॅन व इतर वरिष्ठ अधिकारी एव्हाना लोणावळ्याला पोहोचले होते. मात्र मीटिंगमध्ये करावयाच्या प्रेझेंटेशनची तयारी करता करता संध्याकाळ झाल्यामुळे गुरुनाथला घरी पोहोचायला वेळ झाला होता आणि त्याला निघण्याची सर्व तयारी करून लवकरात लवकर निघणे आवश्यक होते. आणि गुरुनाथ एक एक गोष्टी आठवून बॅग भरत होता आणि निघण्याची तयारी करत होता. त्याची पत्नी सुप्रिया 2 दिवसांपूर्वी माहेरी गेलेली होती, त्यामुळे सर्व तयारी गुरुनाथलाच करावी लागत होती. गुरुनाथ पुण्यात सुप्रिया व 2 वर्षाचा मुलगा प्रणीलसह राहत होता. तो एका मल्टीनॅशनल कंपनीत मार्केटिंग मॅनेजर होता आणि त्याला गलिलठ्ठ पगार होता. कंपनीने त्याला वापरण्यासाठी स्वतंत्र कार दिलेली होती. फ्लॅट मात्र त्याने स्वतः विकत घेतलेला होता आणि कामात झोकून देण्याचा त्याचा स्वभाव असल्यामुळे कंपनीतील मार्केटिंग विभागाचा आलेख चढता होता. त्याचा शिस्तप्रिय स्वभाव व कामात झोकून देण्याची वृत्ती यामुळे तो अल्पावधीतच उच्च पदावर पोहोचला होता. गुरुनाथने कारमध्ये बॅग टाकली व त्याने पार्किंग लॉटमधून कार काढली आणि तो लोणावळ्याला जाण्यासाठी एकटाच निघाला. आज नेमका ड्रायव्हर काही घरगुती कारणामुळे त्याच्यासोबत आलेला नव्हता आणि त्यामुळे गुरुनाथ कार ड्राईव्ह करत एकटाच लोणावळ्याला निघाला होता. त्याची कार लोणावळ्याकडे वेगाने पळत होती आणि त्याच्या मनात त्याहीपेक्षा वेगाने उद्याच्या मीटिंगमधील कामकाजाबद्दल विचार चालू होते. त्याने टोलनाका पार केला आणि तो एक्सप्रेस वे करून लोणावळ्याकडे निघाला. काही किलोमीटर अंतर पार केल्यावर एक्सप्रेस वेवर एक कार रस्त्याच्या कडेला उभी दिसली व त्या कारजवळच उभी असलेली एक तरुणी लिफ्टसाठी इशारा करत होती. गुरुनाथने कारचा वेग कमी केला व थोडे पुढे जाऊन कार उभी केली. ती तरुणी कारकडे पळत आली. गुरुनाथने डाव्या बाजूची काच खाली केली. त्याचवेळी ती तरुणी विनंती करू लागली की तिची कार अचानक बंद पडली आहे व कार चालू होण्याची काहीही शक्यता नसल्यामुळे तिला लिफ्ट हवी होती. गुरुनाथने अधिक विचार न करता तिला कारमध्ये बसावयास सांगितले व तो निघाला.
काही क्षण दोघेही एकमेकांशी काहीही बोलले नाहीत. गुरुनाथ मात्र हळूच चोरून तिच्याकडे पाहत होता. ती तरुणी होतीच तशी. ती 20-22 वर्षाची असावी. तिचा पेहराव, तिने मोकळे सोडलेले केस, तिची गोरीपान कांती, ती अगदी एखाद्या मॉडेलसारखी दिसत होती. आणि तो विचारात पडला की इतक्या रात्री ती एकटीच कशी काय प्रवास करीत होती, सोबत कोणीही कसे काय नाही. आणि त्याच्या विचाराला खंडित करीत ती तरुणीच मंजूळ आवाजात बोलली, तुम्ही मुंबईला जाताय का? गुरुनाथने झटकात उत्तरले, नाही हो, मी लोणावळ्याला जातोय. उद्या मीटिंग आहे. लॉजवर सूट बुक केलेलं आहे. ती लगेच उत्तरली, हो का? मलाही लोणावळ्यात जायचे आहे. कार बंद पडली नसती तर एव्हाना मी घरी पोचलेही असते. गुरुनाथनेही मान डोलावली व तो आता काय बोलावे या विचारात पडला. लोणावळा अजून 25-30 किलोमीटर दूर होते आणि अर्ध्या तासात ते लोणावळ्याला पोचणार होते. एक्सप्रेसवेवरून डाव्या बाजूने कार वळवून गुरुनाथ लोणावळ्याच्या रस्त्याला लागला. काही वेळातच एका ठिकाणी थांबायला सांगून ती तरुणी म्हणाली, तुम्ही मला येथेच ड्रॉप करा, माझे घर जवळच आहे, मी जाते. आणि हो, लिफ्ट देऊन मला मदत केल्याबद्दल thanks. गुरुनाथला तिचा सहवास संपणार म्हणून रुखरुख लागून राहिली होती व खरे तर त्याला तिचा सहवास आणखी हवा होता, म्हणून तो तिला म्हणाला, अहो इतक्या रात्री इथे काय उतरताय, मी तुम्हाला घरासमोर नेऊन सोडतो ना. आणि तो नको नको म्हणत असताना गुरुनाथने कार तिच्या घराकडे वळवली आणि तिने दाखवलेल्या रस्त्यावरून तो कार पुढे ठेवू लागला. अधूनमधून तो तिरका कटाक्ष टाकून तिच्याकडे बघत होता, पण तिच्या लक्षात येणार नाही याचीही काळजी घेत होता. काही वेळाने दाट झाडी लागली आणि वळणावळणाचा रस्ता सुरू झाला. गुरुनाथ बराच वेळ कार चालवत होता आणि दाट झाडांचा आत जेथे एखादं दुसरं बंगला दिसायचा आणि एका बंगल्यासमोर तिनं थांबवायला सांगितले. तो एक जुनाट बंगला होता. बंगल्याच्या दुतर्फा झाडी होती. बंगल्याचा मोठे नक्षीदार आणि जुने गेट होते. त्यानंतर बरेच मोकळे पटांगण आणि मग टुमदार बंगला उभा होता. ती सोबत होती म्हणून त्याला फारसे काही वाटले नाही, परंतु एकंदरीत तो बंगला व त्याचा आजूबाजूचा परिसर भयान वाटत होता. त्याने कारचा हॉर्न वाजवला आणि बंगल्याचा वॉचमॅन पळत आला. त्याने गेट उघडले आणि ती तरुणी कारमधून खाली उतरली. आता परत ती आपल्याला दिसणार नाही म्हणून गुरुनाथ मनातून थोडासा खट्टू झाला होता, पण त्याने अधिक विचार न करता गेटमधून कार आत घेतली व ती वळवून तो परत निघणार होता. त्याचवेळी ती म्हणाली, अहो रात्र बरीच झाली आहे आणि इतक्या रात्री जाण्यापेक्षा तुम्ही आजची रात्र इथेच थांबा आणि सकाळी उठून तुमच्या लॉजवर जा.
गुरुनाथलाही तेच पाहिजे होते. त्याने फारसे आढेवेढे न घेता रात्रभर तिच्या बंगल्यात राहण्याचे कबूल केले व गाडी पार्क करून वॉचमॅनला बॅग आत घ्यायला सांगून तो तिच्यासोबत बंगल्याकडे निघाला. मनातून तो खूप आनंदून गेला होता, पण चेहऱ्यावर त्याने तसे भाव येऊ दिले नाहीत. गुरुनाथ उद्याची मीटिंगपुरती विसरून गेला होता. वॉचमॅनने दार उघडले. दोघांनीही आत प्रवेश केला. ते हॉलमध्ये आले. हॉल आकर्षितरित्या सजवलेला होता. हॉलच्या फरशा चकाचक होत्या. राजेशाही पद्धतीचा सोफा, पॉलिश केलेल्या लाकडी खुर्च्या, बंगल्यात टाकलेले किमती झुंबर, जुन्या वळणाचे लाईट्स, हॉलमधूनच दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी सागवानी पायऱ्या, पायऱ्याला गुळगुळीत झालेले सागवानी कठडे, पायऱ्याचा मधोमध टाकलेला लाल रंगाचा पट्टीदार गालीचा, हॉलमध्ये मधोमध टाकलेला सुंदर नक्षीदार गालीचा, हे सर्व पाहून राजकन्येसारखी दिसणारी ती तरुणी या राजवाड्यासारख्या घरात राहते हे गुरुनाथला खूप आनंद झाला. त्यानंतर वॉचमॅनने दोघांना प्यायला पाणी आणून दिले व त्यानंतर काही वेळ दोघेही गप्पा मारत बसले. हॉलच्या खिडक्या उघड्या होत्या, त्यातून थंडगार हवा येत होती आणि या गप्पा आणि तिचा सहवास संपूच नये असे गुरुनाथला वाटत होते. तिने गुरुनाथले सांगितले, किचनमध्ये फ्रीज आहे, बाजूला रॅकमध्ये वाईन आहे, आत थंड पाणी आहे, बर्फ आहे, तुम्हाला काय हवे ते घ्या, मी वर झोपायला जाते. तुम्ही हॉलमध्ये झोपा किंवा इथे स्वतंत्र रूम आहे तेथे झोपा. सकाळी मी तुम्हाला लवकर उठवीन. आणि ती जायला निघाली. गुरुनाथने एकदम तिचा हात हातात घेतला आणि तिला आणखी थोडा वेळ बसण्याचा आग्रह केला. त्याच्या डोळ्यातील वासनेचे भाव पाहून ती एकदम चमकली, पण चेहऱ्यावर तसे भाव ऐकू न देता तिने आपला हात सोडवला व बेडरूमकडे जायला निघाली. अचानक हात धरूनही ती चिडली नाही म्हणून गुरुनाथही मनातून आनंदला. त्यावेळी ती पायऱ्या चढत होती. पायऱ्या चढत असताना पाठीमागून दिसणाऱ्या तिच्या कमनीय देहाकडे पाहत असताना गुरुनाथ नव्या स्वप्नात गळून गेला होता. ती बेडरूमकडे निघून गेल्यानंतर गुरुनाथने कपडे बदलले आणि त्याचे पाय किचनकडे वळले. त्याने रॅकमधून वाईनची बाटली काढली, फ्रीजमधून थंड पाणी आणि बर्फ घेतला आणि एक लार्ज पॅक बनवला आणि खाण्यासाठी काही मिळते का ते शोधू लागला. परंतु न मिळाल्यामुळे पेग हातात घेऊन तो हॉलमध्ये येऊन बसला. त्याला तिच्याबद्दल आकर्षण निर्माण झाले होते आणि तिच्या विचारात दंग होऊन त्याने एकामागून एक दोन पॅक संपवले आणि काही वेळ तिथेच बसून राहिला. आता त्याला वाईन बऱ्यापैकी चढली होती, परंतु तिच्या विचाराने त्याला झोप येत नव्हती. त्याच्या मनात विचारांचे काहूर माजले होते. वर जाऊन तिला एकदा भेटावे आणि परत तिच्या मुलायम हातात हात घ्यावा, तिला कवेत घ्यावे असे त्याला तीव्रतेने वाटू लागले होते. तिचा तो कमनीय देह आठवून तो वेडावला होता.
त्याच्या मनात वासनेचे काहूर माजले होते. त्या क्षणी तो त्याची पत्नी सुप्रिया, मुलगा प्रणील, उद्याची महत्त्वाची मीटिंग हे सारं काही विसरून गेला होता. आणि त्या विचारातच तो ताडकन उठला आणि पायऱ्या चढू लागला. पायऱ्या चढून तो तिचा बेडरूम समोर आला आणि त्याने दरवाजाच्या फटीतून तिला पाहण्याचा केविलवाणा प्रयत्न चालवला होता. आणि त्याच क्षणी एकदम दार उघडले. गुरुनाथ धडपडून पुढे आपटला. त्याच्या नाकाला मार लागला. नाकातून रक्त येऊ लागले आणि डोक्यातून एक वेदनेची कळ उमटली. त्याही परिस्थितीत त्याने वर मान करून बेडकडे बघितले आणि त्या तरुणीकडे पाहताच त्याला दरदरून घाम सुटला. तिचा एकंदरीत अवतार पाहून तो गर्भगळीत झाला. त्याचा श्वास घशातच अडकला. त्याला उठून उभं राहण्याचीही कळेना. तो इतका घाबरला की त्याच्या तोंडून एकही शब्द फुटत नव्हता. त्याला थोड्या वेळापूर्वी भेटलेली ती सुंदर तरुणी आता फारच भेसूर दिसत होती. तिचा चेहरा इतका विद्रूप दिसत होता की त्याला भीतीने काहीच सुचत नव्हते. तिच्या अंगावर पांढरा गाऊन होता. तिच्या डोळ्यातून रक्त येत होते. तिचे दोन्ही सुडे बाहेर आलेले होते. तिच्या उजव्या हातात कुऱ्हाड होती. तिचे भेसूर आणि लालबुंद झालेले डोळे तिने त्याच्यावर रोखले होते. आणि त्याचवेळी बंगल्याच्या बाहेर जंगलातून चित्रविचित्र आवाज ऐकू येऊ लागले. कोल्हेकुई, कुत्र्यांचे केकाटणे, मध्येच घुबडाचे आवाज, त्यात भरीस भर म्हणून वाऱ्याचा सुसू आवाज, वाऱ्यामुळे खिडक्याचे आवाज आणि यामुळे तेथील वातावरणच भेसूर होऊन गेले होते. त्या तरुणीने गडगडाटी हास्य केले आणि तिने त्याच्याकडे एक एक पाऊल पुढे टाकत ती भेसूर आवाजात बोलू लागली. तूही त्यातलाच वासनेचा किडा. तुमच्यासारख्या लोकांना वासनेशिवाय काहीही दिसत नाही. तुमच्या डोक्यात एकदा वासना शिरली की तुम्ही सारं काही विसरता. बायको, पोरं, नीतिमत्ता सारं काही विसरता. ते तीन नराधमही त्या दिवशी सारं काही विसरले. त्या दिवशी एक्सप्रेसवेवर माझी गाडी खरोखरच खराब झाली होती. मी हात दाखवून त्यांची गाडी थांबवली. मला त्यांनी त्या दिवशी अशीच लिफ्ट दिली आणि बळजबरीने त्यांच्या या बंगल्यावर घेऊन आले आणि माझ्यावर अत्याचार करून त्यांनी मला मारून टाकले आणि जंगलात पुरून टाकले. हा बंगलाही त्यांचाच, पण आज तिघेही या जगात नाहीत. हा सुडाचा प्रवास असाच चालू राहणार आहे. तू जर चांगला वागला असतास तर मी तुला काहीही केले नसते. तू सकाळी जाऊ शकला असतास, पण तूही तसाच निघालास. वासनांध माणसा, तुलाही जगण्याचा काही अधिकार नाही. आणि असे म्हणत तिने डाव्या हाताने गुरुनाथच्या गळ्याला पकडून त्याला वर उचलले आणि ती एक एक पायऱ्या उतरू लागली.
या सर्व प्रकारामुळे गुरुनाथ पुरता हादरून गेला होता. आता पुढे काय होणार या विचाराने आपण तिच्या तावडीतून सुटू शकू का, या विचारांचे काहूर त्याच्या मनात माजले होते. आणि तेवढ्या सर्व शक्ती एकवटून त्याने तिच्या हाताला जोराचा झटका दिला आणि आपली सुटका करून घेतली आणि तो वेगाने दरवाजाकडे पळाला. तिने परत गडगडी हास्य केले आणि ती एक एक पाऊल टाकत त्याच्या दिशेने निघाली. गुरुनाथने अखेर दरवाजा उघडला आणि तो त्वरेने बाहेर पळाला. बाहेर किर्र अंधार होता. वॉचमॅन कुठंच दिसत नव्हता. तो अंदाजानेच कारच्या दिशेने पळाला, पण कारजवळ जाऊनही काही उपयोग नव्हता, कारण कारची चाबी आत अडकली होती आणि ती दारात उभी होती. वेळ न दडवता तो गेटकडे पळाला, पण गेटही लावलेले होते, त्यामुळे तो गेटलाही धडकला. पण तरीही सर्व शक्ती एकवटून तो गेटवर चढला आणि उडी मारून तो रस्त्याकडे पळाला. गुरुनाथ आता पळत पळत मुख्य रस्त्यावर आला होता. तो शरीराने आणि मनाने पूर्ण हादरून गेला होता. आणि त्याचवेळी त्याला मागून एक कार येताना दिसली. त्याने हात केला. कार थांबली. कारचा दरवाजा उघडला आणि तो पटकन आत शिरला आणि त्याने दरवाजा लावून घेतला. कार निघाली. आता त्याच्या जीवात जीव आला होता. तिच्या तावडीतून त्याची सुटका झाली होती. त्याने आभार मानण्यासाठी कारच्या ड्रायव्हरकडे पाहिले आणि त्याच्याकडे पाहताच त्याच्या छातीत जोराची कळ उठली. सारे अंग घामाने डबडबले, कारण तीच तरुणी गाडी चालवत होती. पुढे कितीतरी वेळ गुरुनाथ मदतीसाठी मोठमोठ्याने ओरडत होता, पण किर्र अंधाऱ्या रात्री कोणीही त्याच्या मदतीसाठी आले नाही. दुसऱ्या दिवशी त्याच रस्त्यावर कार उभी होती. कारचे दरवाजे सताट उघडे होते. कारमध्ये छिन्नविच्छिन्न अवस्थेत गुरुनाथचा मृतदेह पडला होता. तेथे गर्दी जमली होती. पोलीस पंचनामा करीत होते. लोक हळहळ व्यक्त करीत होते. त्याचवेळी कारजवळून ती तरुणी परत हायवेकडे निघाली होती, नव्या वासनांधाकडे परत लिफ्ट मागायला. हा सुडाचा प्रवास असाच चालू राहणार होता.